सरळ रस्त्याने चालताना मागे वळून पाहू नको. सरळ रस्त्याने चालताना मागे वळून पाहू नको. लालच दाखवतील खूप तुला, रस्ता सोडून जाऊ नको. ज्यावेळेस मंडळी तुम्ही पुढं जायचा प्रयत्न करत असताना त्यावेळेस त्या समाजात अशी काही माणसं असतात, त्यांच्या डोक्यात एकच प्लॅन असतो, एकच विचार असतो की हा तटला पाहिजे, हा पुढं गेला नाही पाहिजे. मग याला थांबवायचं कसं? मग त्यासाठी तुम्हाला काही ना काही आमिष दाखवून, काहीतरी अडचणी आणून तुम्हाला थांबवायचा प्रयत्न करतात. पण आपल्या मनात जे विचार आहे तो गाठीपर्यंत आपण अजिबात थांबायचं नाही आणि प्रयत्न आपला कधीच सोडायचा नाही. सरळ रस्त्याने चालताना मागे वळून पाहू नको. सरळ रस्त्याने चालताना मागे वळून पाहू नको. लालच दाखवतील खूप तुला, रस्ता सोडून जाऊ नको. भोगतील कुत्री आजूबाजूने, भोगतील कुत्री आजूबाजूने, प्रतिउत्तर देऊ नको. लक्ष गाठायचे आहे तुला, भावना सोडाची ठेवू नको. आपण सोडाची भावना ठेवायची नाही, आपल्याला पुढं जायचं. आपल्या पुढं जाता जाता कोणी आडवं येईल, कोणी काय करेल, रस्ता आपला निवडत राहायचं, सुकर रस्ता, म्हणजे सुंदर रस्ता आपला निवडत राहायचा आणि आपण पुढं जायचा प्रयत्न करायचा. सरळ <clears throat> सरळ रस्ता दिसतो म्हणून, सरळ रस्ता दिसतो म्हणून डोळे झाकून जाऊ नको. सरळ रस्ता दिसतो म्हणून डोळे झाकून जाऊ नको. खड्डा लागेल एखादा, विश्वास कोणावर ठेवू नको. लक्ष गाठायचे आहे तुला, खड्ड्यात उतरून पाहू नको. लक्ष गाठायचे आहे तुला, खड्ड्यात उतरून पाहू नको. वळसा घेऊन चल <clears throat> पुढे, माघार आत्ता घेऊ नको. खड्डा दिसला म्हणून वळसा घेऊन जायचं, पण आपण आत उतरून त्यात वेळ घालवायचा नाही. एखादा आडवा आला म्हणून त्याला भांडत बसून आपला वेळ घालवायचा नाही. तर जास्तीच एखादा आलाच तर त्याला न इलाज आहे, त्यावेळेस करावी लागेल, त्यासाठी काहीतरी झटावी लागेल. मग येतील लांडगे हजार आडवे, येतील लांडगे हजार आडवे, किंमत कोणाला देऊ नको. फाडून टाकण्याची हिंमत ठेव, घाबरून त्याला जाऊ नको. मागे पाहून <clears throat> मार्ग पाहून खडतर आता, विचार मनातील सोडू नको. मार्ग पाहून खडतर आता, विचार मनातील सोडू नको. मने असू दे जिद्द यशाची, खेळ अर्ध्यावर मोडू नको, खेळ अर्ध्यावर मोडू नको. मित्रांनो, आपल्या मनात जे ध्येय आहे, जे आपलं उद्दिष्ट आहे, ते पूर्ण होताना काही बरेच माणसं आपल्याला आडवी येतील. आपल्या नाही म्हटलं तरी पण जे आपल्या जवळचे असतील, काही आपल्याला अदृश्य असतात, काही जवळ असतात पण दिसून येत नसतात, अशीही माणसं असतात. त्यांच्यापासून थोडंसं सावध राहावा आणि आपलं लक्ष गाठण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.